News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
पहिली कारवाई दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून दहा मिनिटांनी ते आठ वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान गजानन महाराज चौक ते राजेंद्र चौक दरम्यान तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथे तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन रेकॉर्डवरील आरोपी नामे रोहन उर्फ चिक्या उत्तम शिंदे, विकी खराडे आणि त्यांच्या अनोळखी चार साथीदारांनी मोटरसायकलीवर येऊन आम्ही इथले भाई आहोत, आमच्या नादाला कुणी लागायचं नाही असं मोठमोठ्यानं बोलून शिवीगाळ करून त्यांच्या हातातील पिस्तुलानं गोळीबार करत लिंब फाट्याच्या दिशेनं निघून गेले. म्हणून तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याचे पोलीस आनंद तुकाराम मोहिते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद क्रमांक तीनशे वीस दोन हजार चोवीस भारतीय दंड विधान कलम तीनशे आठ, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस, तीन सत्तावीस, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस एक, सदोतीस तीन सह एकशे पस्तीस, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट कलम तीन आणि सात प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलाय. वरिष्ठांच्या आदेशानं गुन्हे शाखेचे युनिट आणि ब्रँच तसेच तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याकडील तपास पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार दाखल गुन्ह्याचा समांतर तपास यातील आरोपींचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकातील सहा फौजदार प्रवीण तापकीर आणि पोलीस हवालदार चौधरी यांना मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे गुंडाविरोधी पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक जगताप आणि अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन दाखल गुन्ह्यातील आरोपी रोहन उर्फ चिक्या उत्तम शिंदे, वयवर्ष अठरा, राहणार आयुष पार्क इमारत, फ्लॅट नंबर एक हजार तीनशे एक, कातवे रोड, तळेगाव दाभाडे, पुणे, नीरज उर्फ दाद्या बाबू पवार, वयवर्ष एकोणीस, राहणार प्रियदर्शनी शाळेसमोर, वाधिरेवाडा, नेहरूनगर, पिंपरी, पुणे, आदित्य नितीन भोई नल्लू, वयवर्ष एकवीस, राहणार कामाठीपुरा हनुमान मंदिराशेजारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांना ताब्यात घेऊन तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याच्या ताब्यात पुढील तपासकामी दिला असून आरोपींना प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी वडगाव न्यायालय, तालुका मावळ, जिल्हा पुणे यांच्या न्यायालयात हजर करून त्यांची तपासकामी दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सात दिवस पोलीस कस्टडीची रिमांड घेण्यात आली असून अटक आरोपींकडून तपासामध्ये एकूण तीन गावठी पिस्तुले आणि आठ जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आली आहेत. सदर आरोपी गुंडाविरोधी पथकाच्या ताब्यात असताना त्यांच्याकडे तपास करता मिळालेल्या माहितीनुसार आणखी काही अवैध शस्त्रे परिसरात असल्याबाबत गोपनीय माहिती प्राप्त झाली आहे. त्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक अशोक जगताप, पोलीस उपनिरीक्षक हजरत पठाण यांची दोन पथके तयार करून तळेगाव दाभाडे परिसरात रवाना करण्यात आली आहे. दुसरी कारवाई पोलीस उपनिरीक्षक अशोक जगताप यांच्या पथकानं निलया नाईकनवरे सोसायटी, तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथून इसम नामे ओमकार उर्फ बंटी दत्ता अस्वले, वयवर्ष वीस, राहणार मुक्काम पोस्ट टाकवे बुगरा, भैरवनाथ मंदिराजवळ, तालुका मावळ, जिल्हा पुणे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एकावन्न हजार रुपयाचे एक गावठी पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे हस्तगत करून त्याच्याविरोधात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद क्रमांक तीनशे तेवीस दोन हजार चोवीस भारतीय शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून आरोपीस प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी वडगाव न्यायालय, तालुका मावळ, जिल्हा पुणे यांच्या न्यायालयात हजर करून त्यांची तपासकामी दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजीपर्यंत चार दिवस सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त सुनील रामानंद अप्पर पोलीस आयुक्त श्री वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील, पोलीस उपनिरीक्षक अशोक जगताप, हजरत पठाण, पोलीस अंमलदार प्रवीण तापकीर, सोपान ठोकळ, विक्रम जगदाळे, गंगाराम चव्हाण, गणेश मेघे, विजय गंभीरे, सुनील चौधरी, मयूर दळवी, नितीन गेंगजे, श्यामबाबा, विजय तेलेवार, शुभम कदम, रामदास मोहिते, ज्ञानेश्वर गिरी, तौसिफ शेख आणि टी ए डब्ल्यू कडील नागेश माळी, पोपट हुलगे यांनी केली आहे. News Maharashtra K nine साठी प्रतिनिधी दत्ता कांबळे, तळेगाव दाभाडे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.